दिवाणमळा व जुन्नेर गावातील हजारो ग्रामस्थांची पाण्याची तहान भागवणाऱ्या गाव विहिरींच्या पाण्यावर केमिकल कंपन्यांचा प्रदूषणाचा थर बसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले असून केमिकल कंपन्यांच्या विरोधात ग्रामस्थांनी रोष व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या दिवाणमळा व जुन्नेर गावातील गावकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाण्यावाचून नागरिकांचे हाल होत आहे. पाण्याचे सर्वच स्रोत आटल्याने ग्रामस्थांना अनेक अडचणी येत आहे. ग्रामस्थांची अडचण सोडविण्यासाठी सरपंचांनी स्वखर्चाने विहीर खोदून पाण्याची सोय केली. या विहिरीतून टँकरद्वारे ग्रामस्थांना पाणीपुरवठा होऊ लागला. मात्र करण्यात आलेला पाणीपुरवठा प्रदूषित असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ विहिरीवर जात पाहणी केली असता त्या विहिरीत केमिकल कंपन्यांचा प्रदूषणाचा थर बसल्याचं दिसून आलं. त्यामुळे या प्रदूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून पाणी प्रदूषित करणाऱ्या केमिकल कंपन्यांवर प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ग्रामस्थांना प्रदूषणमुक्त स्वच्छ पाणी द्यावे, अन्यथा केमिकल कंपन्यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
कंपनीच्या मागच्या साईडला तिथे आपल्या स्वतः मालकीची हक्काची जागेवर विहीर केलेली आहे. त्या विहिरीमध्ये या क केमिकलच्या कंपनीचं पूर्ण पाणी उतरलेलं आहे. पूर्ण पाणी नाहीसं झालेलं आहे. पिण्यायोग्य काही उपयुक्त पाणी नाही आहे. त्या पाण्याने म्हणजे त्या पाण्याने आमच्या गावाला और इतर इतर ठिकाणी पाणी ते पुरवलं जायचं, पण ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. तर पूर्ण केमिकल उतरल्यामुळे ते आता नाहीसं झालेलं आहे. तर आमची भरपाई देण्यात यावी, नाही तर आम्ही पुढे चालून इथे आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी पांडुरंग कृष्णा ठाकरे व वरिष्ठ लिपिक मधुकर चव्हाण हे दोघेही पंचवीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले आहे. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी ठाकरे व चव्हाण यांच्या कार्याविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. ठाकरे यांनी बोलताना सांगितले की अतिशय खडतर काळात शिक्षण घेत नोकरी केली. पाच वर्षात चार वेळा बदल्या करण्यात आला, मात्र कामाशी नेहमी प्रामाणिक राहिलो. तर चव्हाण यांच्याविषयी बोलताना अनेकांनी सांगितले की वेळेच्या आत कामावर येणे आणि वेळेवर कामावर जाणे, तसेच सरळ स्वभावाचे, कामाशी प्रामाणिक असलेले मधुकर चव्हाण यांचा कार्यकाळ असल्याचं अनेकांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. दरम्यान दोघेही सेवानिवृत्त होत असल्याने आदिवासी विकास प्रकल्प विभागाला निश्चितच याची पोकळी निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी प्रमोद पाटील यांनी व्यक्त केली आहे. यावेळी ठाकरे व चव्हाण यांना अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी प्रमोद पाटील, सेवानिवृत्त सहाय्यक प्रकल्प अधिकारी पांडुरंग कृष्णा ठाकरे, सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक मधुकर चव्हाण, वनमाला ठाकरे, शुभम ठाकरे, प्रशांत पवार, दीक्षा पवार यांच्यासह आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पांडुरंग कृष्ण ठाकरे, माझं मूळ गाव होळ. मी आदिवासी विकास विभागात एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी माध्यमिक शिक्षक म्हणून या पदावर रुजू झालो. मी पहिल्या पाच वर्षात नगर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये नोकरी केली. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये मी सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण म्हणून या पदावर पदोन्नती स्वीकारली. त्या पदोन्नतीच्या काळामध्ये धुळ्यामध्ये मला प्रशासनाचा बराच काही मोठा अनुभव मिळाला, शिकायलाही मिळाले. मला सेवा कार्यामध्ये मला माझ्याकडे माझ्या कुटुंबाने तसेच माझ्या सहकारी मित्राने खूप मोठी साथ दिली. त्यामुळेच मी अतिशय चांगल्या पद्धतीने एकोणतीस वर्ष सेवा या विभागात प्रमाणे विभागात दे देऊ शकलो. तर या विभागाने खूप काही मला दिलं मी आणि त्यामुळे या आदिवासी विभागाचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील. आणि या आणि या ठिकाणी मला सेवापूर्तीसाठी सगळ्यांनी आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी अतिरिक्त हरण्यामाळ तलावाची निर्मिती अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचे टेल टँक म्हणून करण्यात आली. हरण्यामाळ तलाव भरण्यासाठी दोन हजार सातमध्ये जम्बो कॅनलची निर्मिती करण्यात आली. जम्बो कॅनलमधून अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचे वाहून जाणारे पाणी हरण्यामाळमध्ये टाकून उन्हाळ्यामध्ये नकाने तलाव भरून धुळे शहराला पाणीपुरवठा केला जात होता. मात्र भाजपा सत्ताधाऱ्यांनी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्याच्या नावाखाली पाटबंधारे विभागाला हाताशी धरून अक्कलपाडाचे वाया जाणारे पाणी जम्बो व एक्सप्रेस कॅनलमध्ये न सोडता जाणीवपूर्वक हरण्यामाळ व नकाने तलाव कोरडा ठेवण्यात आला असून अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे श्रेय घेण्याकरिता हा दुर्दैवी प्रकार भर उन्हाळ्यात धुळेकरांच्या घशाला कोरड आणणारा ठरला आहे, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ऑन the spot पंचनामा करत सत्ताधाऱ्यांवर केला आहे.
सात महिन्यांपूर्वी एक्सप्रेस कॅनॉलच्या स्वच्छतेसाठी मनपाने नऊ लाखांचे टेंडर काढले, पण कॅनॉलमध्ये कुठलीही स्वच्छता झाली नसून केवळ कागदोपत्री टेंडर काढून पैसे काढले गेले, असा देखील आरोप सेनेने केला आहे. पावसाळा तोंडावर आला असताना येणाऱ्या उन्हाळ्यात पाणी टंचाईची परिस्थिती उद्भवू नये म्हणून सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक्सप्रेस व दुरावस्था झालेल्या जम्बो कॅनलची ऑन the spot पाहणी करत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक्सप्रेस कॅनलचे पाणी करता आले होते. त्याच्यामुळे असं आढळून आलेलं आहे की जम्बो कॅनलची दुरवस्था झालेली आहे आणि मागील तीन चार वर्षापासून हा सय्यदनगरपासून जो जम्बो कॅनल सुरू होतो आणि त्याच्या त्याच्याद्वारे पूर्ण हरणमाळ धरण भरलं जातं, त्याचं योग्य प्रकारे काम न झाल्यामुळे तीन वर्षापासून कोरडा पडतोय आणि पुढे ह्याच हरणमाळचं धरणाचं पाणी झिरपून हे पुढे नकाने आपला भरण्यात येतो आहे. मागच्या वर्षी सुद्धा नीट नियोजन न झाल्यामुळे अगदी दहा ऑक्टोबर पासूनच नकाने तलाव पूर्णपणे कोरडा पडला होता आणि तापी सोडून जे तर अक्कलपाडा सोडून जे दुसरं पाण्याचं स्रोत आहे धुळेकरांकरता, तो नकाने तलाव मागच्या सहा महिन्यापासून पूर्णपणे कोरडा पडला आहे. आणि ह्याच सय्यदनगरमध्ये येणाऱ्या जम्बो कॅनलची प्रॉपर व्यवस्थितपणे डागडुजी होऊन त्याचं ह्या वर्षी हरणमाळ आणि त्याद्वारे नंतर नकाने तलाव हा व्यवस्थित भरण्यात यावा अशी आम्ही शिवसेनेकडे मागणी कलेक्टरकडे केलेली आहे.
या एक्सप्रेस कॅनलच्या इथे आम्ही भेट द्यायला आलेलो आहेत आणि धुळेकर जनतेला आमचं आव्हान आहे की आम्ही प्रशासनाची पोलखोल करायला इथं आलेलो आहोत. आपल्याला माहिती असेल की आम्ही इथे हा एक्सप्रेस कॅनल जवळ आता इथे आलेलो आहेत, याची खरी परिस्थिती आपण बघू शकतात. आपल्याला माहिती असेल की दोन हजार तीनमध्ये हा साडेसात किलोमीटरचा एक्सप्रेस कॅनल सय्यदनगरपासून सुरू केला तर आपल्याला नकाने तलावपर्यंत याचं काम पूर्णत्वास आलं होतं आणि हा एक्सप्रेस कॅनल हा इतक्या जोराने वाहत होता त्यावेळेस दोन हजार तीनमध्ये आणि याच्याने धुळेकर जनतेची ताण मिटत होती आणि नकाने तलावामध्ये सय्यदनगरमधून जे एक्सप्रेस कॅनलद्वारे एकदम जोरात पाणी वाहत होतं, नकाने तलाव भरत होता आणि धुळेकर जनतेची ताण मिटत होती. आम्ही प्रशासनाला याच्या बाबतीत वारंवार निवेदन दिलं आणि प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं की एक्सप्रेस कॅनल याची स्वच्छता झाली पाहिजे. तर मागे धुळे महानगर शिवसेनेच्या वतीनं आमचे महानगर प्रमुख धीरज पाटील व आमचे धुळे शिवसेना महानगरचे पदाधिकारी यांनी त्यात आयुक्तांना भेट दिली आणि आयुक्तांनी त्यांना सांगितलं की आम्ही एक्सप्रेस कॅनलच्या याला साफसफाईला नऊ लाख रुपये दिले आहेत. तर आज आम्ही ते इथं स्पॉट व्हिजिट करायला आलो तर ते नऊ लाख रुपये कोणाला दिले, काय दिले, प्रशासनाचा गोड बंगाल, प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे आणि नऊ लाख रुपये इथे जर दिले असते आणि कोणाला दिले तर ही परिस्थिती आज नसती.
प्रतिनिधी रूपक बिरारी सह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा पोलीस दलातून अनेक वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सात पोलीस अधिकाऱ्यांसह दहा पोलीस कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्तीचे आयोजन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सर्वांनाच मार्गदर्शन करत त्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे, तर काही कुटुंबियांना अश्रू देखील अनावर झाले होते. यात साक्री विभागाचे पोलीस उपअधीक्षक साजन रुपलाल सोनवणे, नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक अजय कुमार चव्हाण, पिंपळनेरचे पोलीस उपनिरीक्षक भाईदास मालचे, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल सैंदाने, साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक बाळू शंकर गायकवाड, पोलीस मुख्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल देवरे, धुळे शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोहन मंडले, धुळे शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नाना महिरे, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ कृष्णा शिंदे, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भगवंत पाटील, पोलीस मुख्यालयाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भाईदास देसले, थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नथ्थू इशी, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोहर दगा चव्हाण, सोनगीर पोलीस स्टेशनचे police head constable Kudrat Ali Ismail Sayyad, police मुख्यालयाचे head constable Digambar Gangaram Mahajan, police मुख्यालयाचे पोलीस नाईक कॉन्स्टेबल शांताराम जीवन माळी इत्यादी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा शासकीय कार कार्यकाळ पूर्ण झाल्याने सेवानिवृत्त झाले आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी Anil Sahebrao Deore, P S I, नेमणूक कंट्रोल रूम धुळे. यापूर्वी मी सोलापूर, पंढरपूर, सोलापूर पंढरपूर, तिथून बदली धुळे, धुळे शहर पोलीस स्टेशन, निजामपूर, साक्री, नरडाणा आणि परत एस पी ऑफिस, असं सदतीस वर्षाचं आमचं पूर्ण कालावधी संपलेला आहे नोकरीचा. आणि आज वयोमानानुसार आनंदाने रिटायर होतो आहे, त्यात मला अभिमान वाटतं. दीर्घ सेवा केल्यानं खूप चांगलं वाटतं आहे. बाकी विशेष नाही, चांगली कामगिरी केली आणि त्याच्यात माझ्या पत्नीचं खूप मोठा सहकार्य आहे. त्यांनी आम्हाला नेहमी प्रोत्साहन दिला, त्याबद्दल त्यांचंही खूप मोठं आभार, कौतुक.
मी पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल त्र्यंबक सैंदाने, धुळे जिल्ह्यात एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पोलीस शिपाई म्हणून भरती झालो. त्यानंतर मी पोलीस मुख्यालय धुळे तालुका, सिंदखेडा, महामार्ग सुरक्षा पथक धुळे, सोनगीर पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा येथे असताना मी दोन हजार चौदा रोजी पोलीस उपनिरीक्षक म्हणून परीक्षा देऊन पास झालो.
व त्यानंतर धुळे तालुका पोलीस स्टेशन, वाचक साक्री, प्रभारी अधिकारी बॉम्बस्कट धुळे आणि दोन हजार एकवीसपासून ते आजपर्यंत महामार्ग पोलीस धुळे येथे प्रभारी अधिकारी म्हणून कामकाज पाहत होतो. आज रोजी मी चाळीस वर्ष सेवा पूर्ण करून पोलीस उपनिरीक्षक पदावर विना कलंक सेवानिवृत्त होत आहे. मला सेवा काळात एकशे शहाऐंशी बक्षीस मिळून मला पोलीस महासंचालक पदाचे यांचे पदक प्राप्त आहे. मला दोन मुलं, एक मुलगी व माझे दोन्ही मुलं व जावई हे अभियंता आहेत, सूनबाई अभियंता आहेत. सर्व सर्व व्यवस्थित असून मी आनंदाने सेवानिवृत्त होत आहे. सेवा काळात पोलीस खात्याने मला जे सहकार्य केले त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद, नातेवाईकांचे धन्यवाद. आणि मी पोलीस खात्यात कर्तव्यनिष्ठप्रमाणे कामकाज केले हे माझा मला त्याचा गर्व आहे व यापुढेही मी असंच काम करत राहील. धन्यवाद.
असो, फॅमिली टाईम असो, अगदी तंतोतंत खरं होतं. या क्षणाची खूप दिवसांपासून ते वाट पाहत होते. भेटत आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. यापुढे वडिलांनी जी त्यांची स्वप्न राहिली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानी जात धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी भेट घेत शुभेच्छा दिल्या आहे. तसेच या दोघांमध्ये तासभर धुळे शहराच्या विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्या असल्याचं बोललं जात आहे. अनिल गोटे यांनी नितीन गडकरी यांच्या घेतलेल्या भेटीमुळे अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.